सिंह राशी एप्रिल महिना लागताच या 8 घटना घडणार, आठवी घटना विशेष ठरणार आणि तुम्ही काहीच करू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचा स्वामी सूर्य हा आत्मविश्वास, प्रतिष्ठा, सत्ता आणि नेतृत्वाचा कारक आहे. एप्रिल 2025 मध्ये सूर्याचे संक्रमण आणि शनी, राहू, मंगळ यांचे योग सिंह राशीच्या मूळ प्रवृत्तीवर थेट परिणाम करतील. काही गोष्टी इतक्या अचानक आणि जबरदस्त होतील की तुम्हाला पूर्ण तयारी असूनही त्या टाळता येणार नाहीत. 1. अचानक खर्चाची वादळं उठणारच. आर्थिक स्थिती डगमगणार. सूर्य नवम भावात प्रवेश करताच धार्मिक, परदेश प्रवास, शिक्षणाशी संबंधित खर्च अचानक समोर येतील. पूर्वी स्थिर वाटणारी आर्थिक स्थिती एका क्षणात अस्थिर होईल. खर्चाची गती अशी असेल की तुम्ही कितीही नियोजन केलं तरी पैशाची घडी विस्कटल्यासारखी वाटेल. काही खर्च अशा ठिकाणी होतील जिथे मान सन्मान टिकवण्यासाठी किंवा नातेसंबंध वाचवण्यासाठी अनिवार्य होतील. उपाय: गुरु आणि शुक्र यांचे उपाय करा. गोमूत्र अर्क पाणी, गुरुवारी हळदीचा दान आणि शुक्रवारी गरीब महिलांना सौंदर्य प्रसाधन किंवा पांढऱ्या वस्त्रांचे दान करा. 2. करिअरमधील राजकारण आणि प्रस्थापितांसोबत संघर्ष. राहूचा 10वा भावावर प्रभाव, ऑफिसमध्ये षडयंत्र आणि प्रतिस्पर्धी सक्रिय होतील. तुमच्या यशाने इतरांना असुरक्षित वाटू लागेल आणि त्यातून तुमच्या निर्णयावर शंका घेणं, क्रेडिट हिसकावणं किंवा तुम्हाला वेगळं करणं सुरू होईल. मंगळ आणि राहू एकत्र येताना कार्यक्षेत्रात तुमच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं करतात. उपाय: रोज सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम ह्रा ह्री ह्रौ साह सूर्याय नमः या मंत्राचा 118 वेळा जप करा. 3. कुटुंबात वादळ येतील. घरातील मतभेद आणि संबंधात कटुता. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात शुक्र केतू युती होणार आहे, जी चतुर्थ भावावर प्रभाव टाकते. यामुळे घरातील सदस्यांमध्ये गैरसमज वाढतील. विशेषतः आईशी किंवा घरातील वडीलधाऱ्यांशी संघर्ष वाढेल. वडिलोपार्जित संपत्ती किंवा मालमत्तेच्या व्यवहारातही अडथळे येऊ शकतात. उपाय: शुक्रवारी साखर आणि तांदूळ नदीत विसर्जित करा. 4. मानसिक तणाव आणि एकाकीपणा. मनाचा थकवा वाढेल. शनी अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे, हे मानसिक अशांतता वाढवणारं आहे. तुम्ही जितकं अधिक जबाबदारी घ्याल तितकंच मनावरचा भार वाढेल. एप्रिल महिन्यात चंद्र शनी युती होईल, त्यामुळे मनाला स्थैर्य ठेवणं अवघड होईल. उपाय: शनिवारी काळ्या वस्त्रात काळे तीळ बांधून पाण्यात प्रवाहित करा. 5. आरोग्यात अनपेक्षित अडथळे, शरीर थकवा आणि रक्तसंबंधित समस्या. मंगळ षष्ठ भावात असल्यामुळे रक्तदाब वाढणे, संधिवात, पित्तदोष, त्वचारोग होण्याची शक्यता आहे. मेंदूशी संबंधित समस्या, मायग्रेन, डोकेदुखी, निद्रानाश अधिक जाणवतील. जुन्या आजारांचे रुग्ण, विशेषतः हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह असलेले लोक काळजी घ्या. उपाय: मंगळवार आणि शनिवारी रक्तदान करणे किंवा तांदळाचा खिचडीचा नैवेद्य करणे. 6. मित्रांची फसवणूक किंवा संबंधांमध्ये फसगत. मित्रांमधील वितुष्ट. राहू 11व्या भावावर परिणाम करत आहे, त्यामुळे तुमच्यावर विश्वास टाकणारे मित्र अचानक पाठ फिरवू शकतात.
काही मित्र तुमच्या गुपितांचा गैरवापर करतील, त्यामुळे संवाद करताना संयम ठेवा. ज्या लोकांवर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवला तेच आशा भंग करतील. उपाय: गुरुवारी पिवळे फळ गरिबांना दान करा. 7. विदेश यात्रा आणि यात्रा संबंधित विलंब, खर्च, तीर्थयात्रा किंवा विदेश प्रवासात अडथळे. सूर्य नवम भावात असल्यामुळे प्रवासाचे योग आहेत, पण विलंब किंवा अचानक रद्द होणे ही शक्यता जास्त. प्रवासात अपघात, शारीरिक त्रास किंवा प्रवासात खर्च वाढणे हे टाळता येणार नाही. कामानिमित्त विदेश प्रवास असला तरी त्यातून अपेक्षित यश लवकर मिळणार नाही. उपाय: रविवारी सूर्याला तांदूळ आणि गुलाबाचे फूल अर्पण करा. 8. आत्मविश्वासाला तडा आणि प्रतिष्ठेवर आघात. विशेष घटना. ही घटना सिंह राशीच्या लोकांसाठी सर्वाधिक परिणामकारक आणि अंतर्मुख करणारी असेल. सिंह राशीचे लोक जन्मतःच नेतृत्वक्षम, आत्मविश्वासी आणि इतरांवर प्रभाव टाकणारे असतात. पण एप्रिल 2025 मध्ये शनी आणि राहूची नकारात्मक ऊर्जा तुमच्या व्यक्तिमत्वावर गडद सावली टाकणार आहे. काय होणार? 1. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये चुका होतील, ज्यामुळे तुमची चूक सर्वांसमोर उघड होईल. 2. प्रस्तावित योजना फसतील आणि त्यामुळे लोकांमध्ये तुमच्या निर्णयक्षमतेबद्दल शंका निर्माण होईल. 3. प्रतिष्ठा डागाळली जाईल. एखाद्या अफवेमुळे किंवा चुकीच्या वागणुकीमुळे समाजात किंवा कार्यक्षेत्रात तुमच्या प्रतिष्ठेला तडा जाईल. 4. स्वाभिमान दुखावला जाईल. विशेषतः ज्या लोकांनी तुमच्याकडून मदतीची अपेक्षा केली त्यांना तुम्ही वेळेवर मदत करू शकणार नाही आणि याचा तुमच्या प्रतिष्ठेवर परिणाम होईल. या घटनेचा खोल परिणाम: सिंह राशीच्या लोकांचं संपूर्ण आयुष्य आदर आणि सन्मान या तत्वांभोवती फिरतं. एप्रिलमध्ये ही घटना घडल्यावर तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज भासेल. अहंकाराचा त्याग, नम्रता आणि तटस्थ दृष्टिकोन अंगीकारणे फार महत्त्वाचे होईल. उपाय काय? सूर्यपूजन. रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करताना ओम आदित्याय नमः मंत्राचा जप करा. आत्मचिंतन. दररोज रात्री 10 मिनिटं मौन बसा आणि दिवसभर केलेल्या कृतींचा आढावा घ्या. मान सन्मान टिकवण्यासाठी लोकांशी सौम्य वागा, विशेषतः विरोधक किंवा तुमच्याशी असहमत असलेल्या लोकांशी. विशेष उपाय: रविवारी सूर्यास्ताच्या वेळेला तांदळाच्या मिठाईचं दान करा. अश्वत्थ वृक्षाच्या पिपळ मुळाशी जल अर्पण करा. हे शनी आणि राहू दोघांनाही शांत करतं. शेवटचा संदेश: एप्रिल 2025 मध्ये सिंह राशीच्या लोकांनी मी कोण आहे यापेक्षा मी कोण बनू शकतो या विचाराने पुढे जायचं आहे. संकट टाळता येणार नाहीत, पण त्यांना सामोरं जाण्याची शैली ठरवेल की तुम्ही सिंह आहात की नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.